गेले 5 ते 6 दिवस झाले आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये मान्सूनला कुठेतरी ब्रेक लागलेला आहे. ज्या जून महिन्यामध्ये देशात चांगला पाऊस पडेल असं हवामान विभागाने सांगितलेलं होतं, त्याच जून महिन्याची सुरुवात आपण बघितली की महाराष्ट्रात अनेक भागांमधून मान्सून गायब झालेला पाहायला मिळाला. आणखीन किती दिवस ही परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळू शकते, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस अजून काही दिवस विश्रांती घेणार आहे आणि पाऊस कधीपासून सक्रिय होणार आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण जर इमेज बघितली जी IMDने जारी केलेली आहे, या इमेजमधून तुम्हाला कळेल की 29 तारखेला 29 मेला लास्ट ही इमेज अपडेट झालेली होती. त्यानंतर पावसाने प्रगतीच केलेली नाहीये. महाराष्ट्र असेल, जर तुम्हाला ही ब्ल्यू लाईन दिसत असेल, इकडे बघा, इथे तुम्हाला दिसतंय की इथपर्यंत ही जी रेषा आहे महाराष्ट्रात येऊन थांबलेली आहे. वरच्या बाजूला, पूर्वेच्या बाजूला अनेक भागांमध्ये पाऊस गेलेला आहे. इकडे तुम्ही जर बघितलं ही लाईन, पण महाराष्ट्रामध्ये विदर्भ असेल किंवा उत्तर महाराष्ट्राचा भाग असेल किंवा हा इकडचा सुद्धा भाग असेल, या भागांमध्ये अजूनही पाऊस पडलेला नाहीये. पाऊस पडलेला नाहीये म्हणजे मान्सून या भागांमध्ये अजून सुद्धा पुढे सरकलेला नाहीये, सक्रिय झालेला नाहीये. मान्सूनने 29 तारखेनंतर प्रगतीच केलेली नाहीये, त्याच्यामुळे तो रखडलाय किंवा त्याच्यामध्ये खंड पडलाय असं बोललं जातंय. आता त्याची कारणं काय आहेत, तर अरबी समुद्र असेल किंवा बंगालच्या उपसागरामध्ये ज्या काही हालचाली होत्या मे महिन्यामध्ये, या सगळ्यात जास्त सुरू होत्या किंवा वाढल्या होत्या आणि त्याच्यामुळेच पावसाला पुढे सरकण्यामध्ये मदत झालेली होती. पण आता बंगालचा उपसागर असेल किंवा अरबी समुद्रामध्ये या हालचाली कमी झालेल्या आहेत किंवा त्या बंद झालेल्या आहेत. पण पुन्हा एकदा 10 तारखेनंतर या हालचाली वाढणार आहेत आणि महाराष्ट्र असेल किंवा ओव्हरऑल देशामध्ये पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होऊ शकतो किंवा मान्सून जी पुढची त्याची प्रगती आहे ती महाराष्ट्र असेल किंवा ओव्हरऑल भारतामध्ये करू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता GFS मॉडेलच्या आधारे आपण पाहणार आहोत की पुढचे 4 ते 5 दिवस कशा प्रकारे ओव्हरऑल भारतावर किंवा महाराष्ट्रावर वातावरण असणार आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला हे दिसेल, ही जी ब्लू कलरचा हा जो कलर दिसतोय तुम्हाला, म्हणजेच काय तर मोठ्या प्रमाणात या भागांमध्ये मुसळधार असा पाऊस पडू शकतो अंदाज आहे. कोकण किनारपट्टीवर पावसाचा सावट असणार आहे आणि हळूहळू ते केरळच्या बाजूला सुद्धा जाणार आहे, म्हणजेच दक्षिण भारतामध्ये ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. पूर्वेच्या साईडला मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय, या बाजूला सुद्धा थोड्या प्रमाणात आपल्याला पाऊस पाहायला मिळतोय. ही आजची परिस्थिती आहे. उद्या जर आपण बघितलं, आता इथे पुढच्या 10 दिवसांमध्ये कशा प्रकारे परिस्थिती असणार आहे याचा अपडेट दिलेला आहे. जर तुम्ही उद्या बघितलं तर इथे जो आजच्या दिवसाला पाऊस दाखवण्यात आलेला होता तो कमी झालेला आहे. ती परिस्थिती महाराष्ट्राच्या बाजूला ओसरलेली आपल्याला पाहायला मिळते. परवाच्या दिवशी जर आपण बघितलं तर हे बघा, परवाच्या दिवशी महाराष्ट्रावर पावसाचं सावटच नसणार आहे. थोड्या प्रमाणात जर आपण बघितलं तर या बाजूला म्हणजेच उत्तर महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्राचा भाग असेल, या भागांमध्ये आपल्याला थोडाफार प्रमाणात पाऊस दिसतोय. त्यानंतर जर आपण बघितलं 5 तारखेला जर आपण बघितलं तर 5 तारखेला सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळत नाहीये. पूर्वेच्या बाजूला पाऊस आहे. 6 तारखेची परिस्थिती जर तुम्ही बघितली तर 6 तारखेला सुद्धा इतका आपल्याला पाऊस मिळत नाहीये. 6 तारखेनंतर बंगालच्या उपसागरामध्ये हालचाली सुरू होणार आहेत. बंगालच्या उपसागरामध्ये जेव्हा हालचाली सुरू होतील, अरबी समुद्रामध्ये सुरू होतील, तेव्हा पाऊस सक्रिय होऊ शकतो असं आपण बोलू शकतो. आता इकडे बघा, हा पुढच्या मी पुढे पुढे जाते, जसं मी पुढे घेतेय तुम्हाला दिसेल ही इमेज बदलत चालली आहे. आणि या बाजूला आपल्याला काय दिसतंय की बंगालच्या उपसागरामध्ये काही, हे बघा इकडे जर तुम्ही बघितलं तर आत्ता जी काही बंगालच्या उपसागरामध्ये सिच्युएशन तयार होणार आहे 8 ते 10 तारखेला ही जी आहे किंवा अरबी समुद्रामध्ये जी काही सिच्युएशन तयार होणार आहे त्यानंतर पावसासाठी महाराष्ट्र किंवा ओव्हरऑल भारतामध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होईल आणि हा पाऊस पुढे सरकण्यास मदत होणार आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर हे बघा, ही 10 तारखेनंतरची परिस्थिती आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला दिसतंय की 10 तारखेनंतर महाराष्ट्राचा भाग बघितला तर इतका मुसळधार आपल्याला पाऊस पाहायला मिळतोय. विदर्भ असेल, मराठवाड्याचा हा सगळा भाग असेल, दक्षिण किनारपट्टीचा हा सगळा भाग असेल, महाराष्ट्राच्या या सगळ्या भागांमध्ये 10 तारखेनंतर पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होणार आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर पूर्वेच्या बाजूला सुद्धा किंवा बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा मोठ्या हालचाली होणार आहेत. त्याच्यामुळे 12 तारखेनंतर महाराष्ट्र किंवा ओव्हरऑल देशामध्ये जर आपण बघितलं तर पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होऊ शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे पेरणीची घाई शेतकऱ्यांनी करू नये असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे, कारण 12 तारखेनंतर जो पाऊस पडणार आहे तो पाऊस पेरणीसाठी अनुकूल असणार असल्याचं सुद्धा हवामान विभागाने सांगितलेलं आहे. आत्ता सध्या महाराष्ट्रात पाऊस पडणारच नाहीये का, तर असं नाहीये. महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडणारच आहे. मुंबईमध्ये सकाळीच पाऊस पडून गेला, पावसाची उघडीप सुरू असणारच आहे. पण या दिवसांमध्ये म्हणजेच या 5 ते 6 दिवसांमध्ये तापमानात सगळ्यात जास्त वाढ होऊ शकते. 30 ते 40 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान विदर्भ मराठवाड्यामध्ये जाऊ शकतं असा सुद्धा अंदाज आहे. पण 10 तारखेनंतर म्हणजेच 12 तारखेनंतर जो काही पाऊस पडणार आहे तो खरा मान्सूनचा पाऊस असणार आहे आणि हा पाऊस सोसाट्याच्या वाऱ्यासह, विजांसह, मेघगर्जनेसह येईल आणि या पावसामुळे अनेक भागांमध्ये जर आपण बघितलं तर शेतीसाठी सुद्धा पोषक असं जे वातावरण आहे ते तयार होणार आहे. त्याच्यामुळे सध्या तरी शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नका आणि काही ठिकाणी कोकणाचा भाग असेल किंवा विदर्भाचा भाग असेल, मराठवाड्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण होऊन पाऊस पडू शकतो. पण जो मान्सूनचा पाऊस आपण म्हणतोय तो पाऊस 12 तारखेनंतर सक्रिय होणार आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये अजून सुद्धा पाऊस आलाच नाहीये अनेक भागांमध्ये. हा पाऊस 12 तारखेनंतर सक्रिय होणार असल्याचं सुद्धा हवामान विभागाने सांगितलेलं आहे. आणि जसं हवामान विभागाने याआधी प्रेस करून सांगितलेलं होतं, प्रेस घेऊन सांगितलेलं होतं की सरासरीच्या 108% जास्त पाऊस यंदा जूनमध्ये पडणार आहे. त्याच्यामुळे जून महिन्याची सुरुवात जरी आपल्याला कोरडी पाहायला मिळत असली तरी जूनच्या 15 दिवसानंतर 12 तारखेनंतर खरा पाऊस महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे असा सुद्धा अंदाज वर्तवण्यात येतोय. तर हे काही महत्त्वाचे अपडेट होते मान्सूनबद्दल. अर्थात पुढचे जे काही अपडेट्स असतील किंवा वेदर रिपोर्ट असतील हे सगळे आम्ही तुम्हाला सातत्याने अपडेट देतच राहू. पण आणखीन तुमचे काही प्रश्न असतील या सगळ्यांच्या रिलेटेड तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.